ही आहे फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद. एकनाथ शिंदेच्या कारकिर्दीत मुख्यमंत्री असताना त्यांनी फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेला मान्यता दिली. याच नगर परिषदेच्या समोरच्या रस्त्याची तुम्ही अवस्था पहा. रस्त्याची अवस्था बिकट तर आहेच, पण त्याहून विशेष नगर परिषदेच्या समोरच हा घाण पाण्याचा ओढा आणि त्यात असलेला सगळा कचरा. विशेष बाब म्हणजे हे सगळं आहे नगर परिषदेच्या अगदी समोर.